घरच्या घरी केलेलं एक वेगळ्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने सुद्धा केलेलं sajuk tup घरभर असा मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि हे तूप जे आहे अतिशय छान दाणेदार असे येते. कोणत्याही प्रकारचा तामझाम नसलेला आणि अगदी कमी वेळेत होणारं हे sajuk tup एकदम वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीत बनवलेलं आहे. काही खास टिप्सचा वापर करून अशा पद्धतीने तुम्ही sajuk tup घरच्या घरी बनवू शकतात आणि हे तूप खूप छान स्वाद असलेलं आहे. बघा कसं काचेसारखं हे तूप बनलेलं आहे आणि थंड झाल्यावर हे खूपच छान असं रवाळ बनतं. तर तूप बनवण्यासाठी इथे मी दुधावरची साय जमा करून ठेवलेली आहे. साधारणतः 15 ते 20 दिवसांची ही साय आहे. आता ही साय जी आहे ती 7 ते 8 तासासाठी मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली होती आणि 2 ते 3 चमचे मी त्याच्यामध्ये दह्याचे विरजण म्हणून टाकलेले होते. आता हे लोणी जे आहे ते एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेत आहे. आधी शास्त्रोक्त पद्धतीने जेव्हा घरी तूप बनवले जात होते तेव्हा काशाच्या परातीचा वापर करत होते. योगायोगाने ती माझ्याकडे उपलब्ध आहे म्हणून ती परात मी घेतलेली आहे. पदार्थ बनवण्यासाठी किंवा खाण्यासाठी सुद्धा जेव्हा आपण कास्याच्या भांड्याचा वापर करतो तेव्हा ते आपल्यासाठी आरोग्यदायी असते. म्हणूनच बऱ्याच वेळेस किंवा काही ठिकाणी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी कास्याच्या भांड्यांचा वापर केला जातो. फ्रीजमधून काढलेली साय जी आहे ती मी रूम टेम्परेचरला ठेवलेली होती म्हणून ती आता नरम झालेली आहे. आता हाताच्या साहाय्याने ही साय जी आहे ती मी फेटून घेणार आहे आणि त्याचा आपण लोणी तयार करायचा आहे. मी लोणी फेटण्यासाठी मी हाताचाच वापर करत आहे, कारण आपल्या हातामध्ये हीट असते किंवा उष्णता असते. तुम्हाला हवं असल्यास एखाद्या तांब्या किंवा पितळाच्या भांड्याचाही तुम्ही इथे वापर करू शकतात. आता अशा पद्धतीने ह्या साईचं लोणी होईपर्यंत आपल्याला हाताच्या साहाय्याने हे जी साय आहे ती फेटून घ्यायची आहे. या प्रोसेसला कमीत कमी 7 ते 8 मिनटं लागतात, परंतु अशा पद्धतीने हळूहळू फेटून घेतलेले जे लोणी आहे ते अतिशय छान कापसासारखे मऊ हलके असे होते आणि अशा पद्धतीने बनवलेलं तूप देखील खूप छान दाणेदार आणि फ्रेश असे होते.
जसं जसं लोण्याला फेटत गेलं तसं तसं त्याचं टेक्स्चर जे आहे ते बदलत जातं. आता या ठिकाणी मी फ्रीजमधले थंड पाणी टाकत आहे. उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप असते आणि त्याचमुळे मी इथे फ्रीजचे पाणी वापरलेले आहे, जेणेकरून लोणी जे आहे ते एकजीव होण्यासाठी मदत होईल. इथे लोणी जे आहे ते आपल्याला व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. बऱ्यापैकी पाण्याचा वापर करून आपल्याला 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने बनवलेलं जे लोणी आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. फ्रीजचे थंड पाणी वापरल्यामुळे लोणी असं छान एकजीव होतं आणि अशाच पद्धतीने आपल्याला लोण्याचा गोळा करून पाणी वेगळे करायचे आहे. आता या लोण्यापासून निघालेले जे पाणी आहे याचे काही ठिकाणी कढी बनवली जाते किंवा फोडणीचं ताकही म्हणून वापरले जाते. आता ही प्रोसेस जी आहे आपल्याला तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत लोण्यामधून स्वच्छ पाणी निघत नाही. साधारणतः 3 ते 4 वेळास आपल्याला अशा पद्धतीने लोणी थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतलेले लोण्याचे पाणी मी एका भांड्यात काढून घेतलेले आहे आणि पुन्हा अशाच पद्धतीने फ्रीजमधले थंड पाणी लोण्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून लोणी स्वच्छ करून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हीही अशाच पद्धतीने एकदा घरच्या घरी तूप बनवून बघा. पुन्हा तुम्ही दुसऱ्या पद्धतीने तूप बनवणार. अशा पद्धतीने तुम्ही एकदा घरी तूप बनवून बघा, तुम्ही दुसऱ्या पद्धतीने तूप बनवणार नाहीत. आता हे छान प्रकारे लोणी तयार झालेलं आहे. लोण्याचा असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. इथे दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण जमा केलेले जे लोणी आहे ते हळूहळू करून या कढईमध्ये सोडायचे आहे. लोणी इथे लगेच वितळायला सुरुवात होईल. इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि सर्व जे लोणी आहे ते मी इथे कढईमध्ये टाकलेलं आहे. आता काही वेळेस आपण जेव्हा तूप बनवतो आणि ते थोडे जुने होते तेव्हा त्याला एक वेगळा वास लागतो. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने तूप बनवलं तर ते जुने झाल्यानंतरही त्याची जी चव आहे किंवा त्याचा जो वास आहे तो तसाच राहतो.
किंवा तसा वास येऊ नये म्हणून तुम्ही इथे 2-3 लवंगही टाकू शकतात. मी बऱ्याच वेळेस इथे तुळशीची पानं टाकते. इथे मी 2 ते 3 तुळशीची पानं टाकलेली आहेत, त्याच्यामुळे तुपाची जी शुद्धता आहे ती अजूनच टिकते. आता मी थोडे मीठही टाकलेले आहे. मिठामुळे तूप दाणेदार व्हायला मदत होते. बारीक मिठाच्या ऐवजी तुम्ही 2-3 मिठाच्या खड्यांचाही वापर करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला इथे लोण्यातील अतिरिक्त पाणी जे आहे ते आटेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. बघा, इथे हळूहळू लोण्यामधलं जे पाणी आहे ते आटून तूप वेगळे व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस मैत्रिणींनो, मी इथे साधारणतः 1 ते 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. पाणी हे मी नॉर्मल टेम्परेचरला टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तूप बनवताना तूप जे आहे ते जळत नाही आणि खाली बेरी जी आहे ती बेरी पण जळत नाही. या स्टेजला तुपात पाणी टाकल्यामुळे आपले तूपही कमी येत नाही. जेवढं लोणी आहे तेवढंच इथे तूपही दिसत आहे. या स्टेजला पाण्याचा वापर केल्यामुळे तुपाचे प्रमाण जे आहे ते कमी होत नाही, म्हणजेच इथे तूपही जास्त पडते. मैत्रिणींनो, आता बऱ्यापैकी आपलं तूप जे आहे ते तयार झालेलं आहे. बघा किती छान क्लिअर असं काचेसारखं तूप तयार झालेलं आहे. हे काही काळासाठी आपण इथे थंड होण्यासाठी राहू द्यायचे आहे. आता हे तूप बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि इथे आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया. मैत्रिणींनो, इथे तुम्हाला तूप बनवण्याची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला SameekshasRecipe या चॅनलला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचसोबत SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुमचा अभिप्राय हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचसोबत वेळात वेळ काढून SameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आज दिलेली रेसिपी ही तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघणार याची मला खात्री आहे. अशा पद्धतीने केलेली ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच एका नाविन्यपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा. धन्यवाद.